शासकीय रुग्णालयातील सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणाहून ऑक्सिजन पाईप आणि इतर साहित्याची चोरी करणाऱ्या वायरमन आणि गवंडी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज अविनाश पाटील, वय वर्ष 43, राहणार जयसिंगपूर यांनी विश्रामगृह पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वायरमन उमेश अण्णासाहेब पाटील, वय वर्ष 35, राहणार पारिजात कॉलनी SANGLI आणि गवंडी सागर शंकर कोळी, वय वर्ष 34, राहणार गुलाब कॉलनी SANGLI या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालयात सध्या काम सुरू आहे. संशयित वायरमन उमेश पाटील आणि गवंडी सागर कोळी हे दोघेजण या ठिकाणी काम करत होते. या दोघांनी संगनमत करून रुग्णालयात असलेली 22 mm आणि 15 mm व्यासाची तांब्याची ऑक्सिजन पाईप आणि इतर साहित्य कोणाचंही लक्ष नसल्याचं पाहून चोरून नेलं. बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या निदर्शनास सदरची घटना आली आणि त्यानंतर त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी या प्रकरणी चोरी प्रकरणी गवंडी आणि वायरमन या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.